राज्य सरकार हे सार्वजनिक बांधकाम, M S R D C, जलसंपदा, जलसंधारण विभागांमध्ये गरज नसताना मोठ्या मोठ्या निविदा काढून प्रत्यक्षात तरतूद अतिशय कमी करत आहे. म्हणजे राज्याला लुटण्याचं काम वेगळ्या पद्धतीने सरकार करत असताना या शेतकऱ्यांच्या बळावर आपण जगतो आणि शेतकरी आपला महत्त्वाचा घटक मानतो, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करणार असाल तर ही मोठी घोडचूक ठरेल, असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे पत्रकार परिषदेत म्हणाले आहे.
एकीकडे केंद्र सरकार अदानीचे हजारो कोटी रुपयांची राईट ऑफ केंद्र सरकार करून त्याची अधिकृत घोषणा करत आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या तुटपुंजी रक्कम आहे, जर तुम्ही कर्जमाफी करत नसाल तर खेदाची बाब आहे. या सरकारने सत्तेत येण्यापूर्वी जाहीरनामाची घोषणा केली होती, सत्तेत आलो तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज भरले नाही, बँकेचे देणे वाढलेत, त्यामुळे शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर आणि राज्यावर कर्जाचा डोंगर वाढलाय. सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. मी परवा एका शेतकऱ्याकडे गेलो होतो, सिंचनाच्या प्रश्नामुळे त्यांनी आत्महत्या केली. प्रगतशील शेतकरी, तरुण तडफदार शेतकरी, त्याला राज्य सरकारने पुरस्कार दिला होता. असे शेतकरी आत्महत्या करत असतील तर आपण त्यांची मानसिकता समजून घेतली पाहिजे, असे देखील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले.